चोराडे मैदानाचा गट क्रमांक पंधरा सुटला. या गटामध्ये मित्रांनो मध्य प्रदेशवरून आलेला एम पी किंग शेरा आणि त्या त्याच्यासोबत होता तो शंभू. मित्रांनो, हा घरचा साज आपला पलताना दिसला. गाडीवरती मित्रांनो मला वाटतंय परसू ड्रायव्हर होते आणि मित्रांनो तुफान असं स्पीड लागला. निकट रेषेवरती निकाल घेतला आहे तो एम पी किंग शेराने आणि शंभूने. गट क्रमांक पंधरामध्ये मित्रांनो ही गाडी पळाली. मागच्या मैदानात देखील मित्रांनो पेडगावला शेरा आला होता, परंतु गटाला मित्रांनो हार झाली होती. मला वाटतं गाडी फॉल झाली होती, परंतु आज जबरदस्त पळाला आहे शेरा, चांगली साथ दिली आहे शंभूने. गाडी सेमीपात्र झाली आहे. सेमीला नक्की कोणत्या सेमी ती गाडी पळेल या अपडेट आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला येईलच. तसेच शिरसवडीचे रायफल आणि पाखऱ्या गट क्रमांक अठरामध्ये गटपात झालेत. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच ताज्या अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन आयकॉनवरती मित्रांनो क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.